आता बाकीची या. या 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 एक जण एक जण.
या बरोबर या.
जास्त लागेल.
या ठिकाणी शिवसेनेचे या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष श्री भगवान चव्हाण यांचं स्वागत. हा छोटे हो, मी आज आपल्या शनीनगरीमध्ये
तिकडे बघा.
आम्हा शिवसैनिकांचे आराध्य दैवत वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख.
कारण त्यांच्या दक्षिणमध्ये जरी त्यांचं काम असत तरी आपलं कुठं ना कुठं काम होतंय आणि आपल्या माणसाचं कुठं जर अडीअडचणी असतील तर अशी माणसं प्रतिनिधी होणं ही काळाची गरज आहे. कारण भले मोठे मोठे माणसं आपण बघितले, आमदार बघितले, खासदार बघितले, ज्याचे असे हारं घेऊन हारं सुकत गेले ते आमदार आणि खासदार भेटत नसत. तर आज आपला माणूस आपल्या घरी येऊन हार घ्यायला आलाय म्हणजे हे आपलं खरोखर आपलं नशीब म्हणावं की आज मामानं फोन करावा आणि भाषानं इथं यावं आणि सर्वसामान्याला माणसाला आज माणूस भेटू शकतो. असे प्रतिनिधी होणं आपल्या महाराष्ट्रामध्ये खरोखर आपण नाही जरी म्हणलं तरी आपल्याला मान्य करावं लागते, जे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आमदार, खासदार आणि नेतृत्व तयार झाले. खरोखर अशीच एक संघटना होती ती आणि संघटनेमधून जे लोक तयार झाले आणि त्या माणसाची खरोखर माणसासोबत नाळ जुटलेली आहे की तळागाळापर्यंत ज्या माणसानं काम केले ते माणसं प्रतिनिधित्व झाले ते बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे झाले, हे मान्य आपल्याला करावं लागतं महाराष्ट्रामध्ये.
त्याच्यासोबत आलेले तुळजीजी यादव, दुसरे एक सह. कुठं जरी वांदा झालं, कुठं जरी भांडण झालं तर आमच्या मामा हजर राहतात आणि मिटून घ्या गिरे म्हणते त्या ठिकाणी. म्हणजे शनीचं तंटामुक्ती नाही तर जिल्ह्यातील तंटामुक्ती चालतं फिरतं कार्यालय म्हणजे दादाराव पाटील आहेत. आणि त्याचा आग्रहाचा निमंत्रण होतं, त्या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणलं तर आमच्या यांनी सांगितल्याप्रमाणे नागोराव पाटलांनी जेव्हा कांटिंगचा वेळ होती शिवसेनेनं म्हणजे नगरसेवकापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापासून ते राज्य लोकसभेचा सभापतीपर्यंत अशा छोट्या मोठ्या माणसाला एवढ्या मोठ्या पदावर नेलं आणि मोठ्या पदावर गेले जरी असले तरी शिवसेनेची नाळ ही म्हणजे 100% राजकारण नाही, 80% समाजकारण, 20% समाजकारण. हे ब्रीद वाक्य करून त्या ठिकाणी कुठे जरी अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी गळ्यात भगवी दस्ती घालून ते माणूस गेला की अर्ध काम तर पूर्ण काम झालं म्हणून समजा. अशा प्रकारचा दरारा, अशा प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये शिवसेने केलं. म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यातील माणूस ज्याच्या घरी कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही, पैसा नाही, अडका नाही, कोणी नाही, अशा सर्वसामान्य माणसातील आमदार झाले. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या बोंढारकर पाटील आहेत. त्यांना शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळामध्ये खूप चांगला हाताने आपलं काम होणार आहे, गोरगरिबाचं काम होणार आहे. आणि संतोष दादांनी जबाबदारी टाकली की त्याला पूर्ण करा काय असं म्हणणार ना. त्या काय अशा प्रकार संतोष दादा आमचे मित्र आहेत, ते सुद्धा आज उद्या आज उद्या करतात, देतात त्या ठिकाणी.
यांना विनंती करतो, यांनी आपण ठिकाणी कचरा कुंडी स्वीकारावी. व्यंकटी कांबळे यांना विनंती करतो की या ठिकाणी ग्रामपंचायत वाटप करणार आहे.
नगरीमध्ये जो माझा या ठिकाणी सत्कार आयोजित केला त्या कार्यक्रमाचे आहे दादाराव मामा शिंदे व्यासपीठावर उपस्थित आमच्यासोबत आलेले शिवसेनेचे जिल्हा संघटक शंकररावजी पिनोजी, तुलजी पाटील यांच्यावरती प्रेम करणारे सर्व मंडळी आणि विशेषतः पत्रकार या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल आभार व्यक्त करतो. ग्रामसेवक साहेब आहे आणि विशेषतः हा दादाराव मामा म्हणल्याच्या नंतर ज्या दिवशी निकाल लागला, निकाल लागल्याच्या नंतर दादाराव मामाचा फोन आला. फोन आल्याच्या नंतर दादाराव मामा म्हणले, बाबा माझ्याकडे सत्कार घ्यायला यावं लागते, तुला ज्या दिवशी वेळ आहे त्या दिवशीचा वेळ दे, परंतु यावं लागते. आता दादाराव मामाचा शब्द टाळता येईना. ओ मुळे साहेब, टाळता येते का हो? कारण तर यायच्यापेक्षा बी यायची दाजी भारी होती, त्याचाही शब्द टाळता येत नव्हता. त्याच्यासाठी दादाराव मामाचा स्वभाव आम्हाला सगळा माहिती आहे. अतिशय दिलखुलास असं व्यक्तिमत्व आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे कुठेही भानगड हो किंवा कुठेही प्रसंग त्या ठिकाणी घडो, दादाराव मामा आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि सर्वांना सहकार्याची भूमिका त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राहते. आत्ताच आनंदाची गोष्ट आहे, माझ्या हस्ते शनीनगरीमध्ये बघा हे सगळं करत असते सुद्धा स्वच्छतेकडे त्यांचं लक्ष किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करून बाजूला ठेवण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून या शनीनगरीमध्ये झालेलं आहे. त्याबद्दल मामा तुमचं खरंच कौतुक आहे. तुम्ही <laughs>
ना, कारण तर बघा, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असणं हे फार मोठी गोष्ट आहे. त्यासाठी खरंच मामा तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण तर माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळालेली आहे. खरंच मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. माझ्यासाठी ज्यांनी विधानसभेची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली असे आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, ज्या मतदारांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या एका खेड्यातल्या माणसाला विधानसभेमध्ये पाठवायचं काम केलं, असे नांदेड दक्षिणच्या सर्व मतदारांचा सुद्धा मी ऋण व्यक्त करतो. आज त्यांनी आशीर्वाद दिला म्हणून आज इथं सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला उपलब्ध झालेली आहे. आणि आज मामाच्या आग्रहाखातीर मी शनीनगरीमध्ये येऊन आज तुम्ही माझा इतका जो एवढा भला मोठा हार घालून माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल मामाचे मी खूप खूप ऋणी आहे. कारण आभार मानायचे नसतात, आभार परक्यांचे मानायचे असतात. मामांच्या ऋणामध्ये राहून मामा तुम्ही जे जे काम सांगसाल, जरी करता आपला मतदारसंघ जरी वेगळा असला तरी मी तुमचा भासा या नात्यानं तुम्ही कुठलंही काम सांगा त्या तेवढ्या तत्परतेने मी तुमचं काम करण्यासाठी मी तुम्हाला आश्वासित करतो. यासाठी तुम्ही सर्वजण खूप वेळ झाला बसलात, दादाराव मामा म्हणले तर इथून हालायची ताकद नाही, कोणी जाताही नाही तिच्या पुढं. आताच बोलत बोलत म्हणले आमचे मुळे साहेब की समोरून जात दादाराव मामा या ठिकाणी बसले तर पुढून जाता सुद्धा येत नाही, त्या घेतल्याशी जाता येत नाही. असा एक दरारा मामाचा आहे. असाच मामाचा दरारा अनेक वर्षे या ठिकाणी राहो अशी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. आणि खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आज मामानं माझा इतका मोठा सत्कार या ठिकाणी केला.
दाजीचा कमी दरारा होता.
नाही, दाजीचा होता, परंतु ऐका त्याच्यातलं मुळे साहेब एक आवर्जून या ठिकाणी सांगतो, आमच्या बाबाला दुसरं आमच्या बाबाच्या समोर कोणी त्या ठिकाणी उभं टाकायचं नाही, परंतु दादाराव मामा आल्याच्या नंतर आमचे बाबा गप बसायचे बघा,
नाही, जावई नव्हते.
मेहुणा म्हणून. कारण तर त्यांना भांडायची ताकद फक्त दादाराव मामामध्येच होते. कारण तर भले भले त्यांच्या पुढे बोलायची सुद्धा ताकद नव्हती. असे आमचे वडील सुद्धा शंकरराव पाटील सरकार त्या ठिकाणी दरार त्यांचा त्या दरारा आमच्या भागातही होता आणि गावात पण होता आणि सोयऱ्यादारात पण होता. त्यांच्या पुढे कोणाचा आ करायची ताकद नव्हती. म्हणून दादाराव मामाचं खूप कौतुक आहे. कारण तर ज्या ज्या वेळेस दादाराव मामा गावात येतात आमच्या घरी आल्याशिवाय जात नाहीत. असंच मामाचं प्रेम, आमच्या आत्याचं प्रेम आमच्यावरती राहावं अशी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.